मी सर्वप्रथम सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागतो आणि पहिल्यांदा मनापासून आपली माफी मागतो. थोडासा उशीर झाला त्याबद्दल सर्वांनी मला माफ करावं ही विनंती करतो. मी हरिभक्त परायण घनश्याम विष्णुपंत येडे या चित्रपटाचा निर्माता, लेखक, गीतकार, दिग्दर्शक हे जरी पद लागले असली तरी करता धरता माझा भगवंत आहे, मी निमित्त मात्र कारण आहे. आणि मी सगळ्यांच्या माझ्या फौजीच्या टीमच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून, अंतःकरणापासून सहर्ष स्वागत करतो.
आता आपण फिल्मचा ट्रेलर दाखवतोय. हां, ट्रेलर एकदा बघूया आणि मग
म्हणलो की मी एक निर्माता, लेखक, गीतकार, दिग्दर्शक आहे. तसं पाहायला गेलं तर हा चित्रपट बनवणं माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं, कारण मी एक स्पॉट बॉय ते इथपर्यंतचा हा माझा प्रवास, त्याचसोबत एका शेतकरी कुटुंबात मी मंजूरसारख्या खेडेगावात जन्मलेलो आहे. सातारा जिल्हा जो शूरवीरांचा म्हणून ओळखला जातो त्या जिल्ह्यातून मी येतो. त्याच्यामुळं मला असं वाटलेलं की जे मी लहानपणापासून बघत आलो किंवा माझंही स्वप्न होतं की मला फौजी व्हायचं, किंवा माझे अनेक बंधू बांधव असं सातारा जिल्ह्यात किंवा सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये असं एखादं गाव नसेल की ज्या गावामध्ये माझ्या फौजी नसेल. त्याच्यामुळं मला असं वाटलं की जो माझा फौजी बांधव कुठल्या प्रकारे तयारी करतो, तो भरती कसा होतो, तो आनंद, भरती झाल्यानंतर तो जेव्हा सीमेवरती ट्रेनिंग करून सीमेवरती आपल्या रक्षणासाठी जातो, त्याला माहीत नसतं की कुठली गोळी आपल्याला शिवून जाईल किंवा कुठल्या गोळीमध्ये आपलं नाव लिहिलेलं आहे. तो स्वतःच्या सुखाचा त्याग करतो आणि आपल्या सर्वांच्यासाठी ऊन, वारा, पाऊस अहोरात्र आपल्या देशासाठी सीमेवरती लढत असतो. आणि त्याच वेळेस ती सेवा देत असताना एक दुर्भाग्य असतं, कधीतरी एखादी घटना घडते आणि तो माझा फौजी बांधव शहीद होतो. त्यानंतर ते मिरवणूक आणली जाते, ते बघ त्यांचं ते घरच्यांचं ते दुःख किंवा फक्त असं मला वाटतं क्वचित होतं की एखादा फौजी बांधव जेव्हा शहीद होतो तेव्हा फक्त घरच नाही आहे तर अख्खा तालुका, अख्खा जिल्हा, अख्खा महाराष्ट्र हळहळतो किंवा देशाला त्याचं कुठंतरी दुःख वाटतं. मग त्याच्यानंतर त्या फौजी बांधवाच्या घरच्यांची अवस्था काय होते किंवा त्या घरच्यांना फक्त फौजी बांधवच आपल्यासाठी त्याग देतो का, तर त्याची आई असेल, भाऊ असेल, बहीण असेल, वडील असतील, किती मोठा त्याग ते आपल्यासाठी देतात. आज जर आपण बघायला गेलो तर फक्त आणि फक्त AC किंवा सुरक्षिततेच्या दृष्टीने डॉक्टर, इंजिनियर आणि मुलींची स्वप्न आहेत की त्यांना तसा नवरा आहे, पण माझ्या शेतकऱ्याकडे, माझ्या अन्नदात्याकडं किंवा माझ्या फौजी बांधवाकडं ते माता माऊली त्यांचा का विचार करत नाही की का फौजीची बायको व्हायला खरंच भाग्य लागतं, कारण तेवढं काळीच पाहिजे, कारण एवढा मोठा त्याग. आज भारत माता आपण नावानं म्हणतो, पण मला असं वाटतं की खरी भारत माता तर माझी ती आहे जी आपल्या पोटचा गोळा देते आहे देशसेवेसाठी. ती माझी भारत माता जर ती आहे की जी एका फौजीसोबत लग्न करायचं स्वप्न बघते किंवा फौजीसोबत लग्न करते, त्या भारत मातेचा सलाम, त्या भारत मातेला आपण दिलेलं ते कृतज्ञता असेल, त्याच्या आईचा त्याग असेल, त्या वडिलांचा त्याग असेल, तो कुठंतरी त्यांचं ते महत्त्व असेल. फक्त 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीलाच आपल्याला फौजी बांधवांचं आठवण होते किंवा देशसेवा आपली जागृत होते. ही देशसेवा कुठंतरी मला वाटते की आपण नावापुरतं स्टेटस ठेवलं किंवा तेवढ्यापुरतं हे केलं तर ती देशसेवा आपलं खरंच परम कर्तव्य आहे का? मग माझा फौजी बांधव जर रात्रीचा दिवस करतो तर त्याच्याबद्दल आपलं कर्तव्य काय आहे? झेंडावंदनाच्या 15 ऑगस्टच्या दिवशी आपण झेंडावंदन कोणाच्या हस्ते करतो? तो माझा फौजी बांधव त्या ज्या ज्या हस्ते करतो त्याचं आपल्या देशाबद्दलचं किती कर्तव्य आहे की त्यानं ते आपल्या देशसेवा केलेली आहे. तर ते मला असं वाटतं की ते फौजी बांधवांना तो मान, तो सन्मान तो माझ्या त्या वीर मातेला मिळावा, वीर पत्नीला मिळावा, वीर वडिलांना मिळावा, असं मला माझं प्रांजळ वैयक्तिक मत आहे. त्यांचं महत्त्व लोकांना कळावं, त्यांचं म्हणजे त्यांचा त्याग लोकांना कळावा म्हणून मी केलेला प्रयत्न आहे. फक्त फौजी बांधव माझा फक्त फौजी बांधवच नाही, तर अनेक आपण बघायला गेलो तर फौजी बांधव आहेत कोण? ते आहेत माझ्या शेतकऱ्याची मुलं. जवळजवळ 90% मुलं ही माझ्या शेतकऱ्याची आहेत, त्या अन्नदात्याचे आहेत. मग त्या अन्नदात्याबद्दल आपण किती रिस्पेक्ट करतो? तो अन्नदाता आपल्या एखादं छोटीशी मेथीची भाजी जर घेतली, आपण पेंडी घेतली, तर ती पेंडी कमवण्यासाठी त्याचा किती मोठा त्याग आहे. ते पावसामध्ये त्याची लेकरं बाळं कशी ते मेथीची मशागतीपासून त्याला लाईट कधी मिळते, रात्री मिळते का दिवसा मिळते, आणि ती कशी मेथीची पेंडी तो तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तो मेथीची पेंडी तो तुमच्यापर्यंत घेऊन येतो, तेव्हा तुम्ही मॉलमध्ये किंवा कुठं गेल्यावरती हजारो लाखो रुपये न विचार करता खर्च करता, क्रेडिट कार्ड हे सगळं वापरता. पण माझी माता माऊली असेल किंवा तुम्ही स्वतः बाजारात गेल्यावरती त्या मेथीच्या 10 रुपयाच्या पेंडीमध्ये तुम्ही ते 10 रुपयाची त्याची किंमत सांगितली तर तुम्ही ते 5 रुपये, 3 रुपये, 4 रुपयामध्ये त्या माझ्या अन्नदात्याची कशी कशी चेष्टा करता? ही चेष्टाच म्हणावी लागेल. तुमची खरंच कुवत नाही का हो तेवढे पैसे देण्याची? तर मी सगळ्यांना आव्हान करेल की जर खरंच तुमची कुवत नसेल तर त्या माझ्या अन्नदात्याला, त्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही फुकट मागा. तो माझा अन्नदाता शेतकरी काही क्षणाचा मागचा पुढचा विचार न करता ती पेंडी तुम्हाला सहज लगेच फुकट देईल. किंवा तुम्हाला तो म्हणेल तुमची जर खरंच परिस्थिती नसेल आणि तुम्ही माझ्या अन्नदात्याच्या दारात गेला, शेतकऱ्याच्या दारात गेला आणि तुम्ही म्हणा मला भूक लागली, तर तुम्हाला त्याच्या दारातून कधीच उपाशी पाठवणार नाही. असे ह्या माझ्या शेतकरी बांधवाचं आपण फक्त जय जवान आणि जय किसान फक्त नावालाच म्हणायचं का? म्हणून मी हा माझ्या शेतकरी बांधवाचं आणि फौजी बांधवांचं ह्या चित्रपटाच्याद्वारे एक केविलवाणी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याला कोणी म्हणजे खूप आनंदानं सांगावं वाटतं, याला कधी मला खेद वाटतो थोडासा, याला मला कधी कोणी प्रोफेशनल कमर्शियली फायनान्सर भेटला नाही आहे. म्हणून तुम्ही जर पाठीमागचे 4-5 वर्ष बघितले तर कसा चित्रपट केलाय, काय काय माझ्या आयुष्यामध्ये घडलंय, सर्च केल्यावरती ते सांगेल, मी तोंडात तुम्हाला सांगणार नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं आपण आलात, मी एवढी अंतःकरणापासून प्रार्थना करेल. उदाहरण छोटंसं सांगेल की जेव्हा मी माझं भाग्य मोठं आहे की आपण बघितलं प्रोमोमध्ये की आज अनिल थडानीसारखे व्यक्तिमत्व मला भेटलं. खरं तर हे मी पैसे वगैरे देऊन हे मला मिळालंच नाहीये. त्यांना त्या फौजीबद्दल काहीतरी वाटलं, माझ्याबद्दल काहीतरी वाटलं. त्यांचं एक गणेश भाऊ आपल्या गारगोटी मीडियावरचे, त्यांना सहज सांगेल किस्सा की मी हा उभा राहताना कसं राहिलो. त्यांनी तो सिनेमा बघितल्यानंतर किंवा माझ्याकडे बघितल्यानंतर ते सहज म्हणले की बडे लोगों के लिए तो सब काम करते हैं, हे साधे बंदे म्हणजे सगळ्यांना मोठ्यासाठी खूप काम करतो. साधा कुठेतरी असं मला वाटतं की ह्या छोट्याशा मुलासाठी गणेश भाऊ आपण ताकद लावूयात आणि मग म्हणून हा फौजी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहतोय. तर मलाही आपलं असं वाटतं, मी तुमच्या सगळ्यांच्या नतमस्तक होतो की तुमच्यातलाच मी काय ह्याला मी प्रोफेशनल प्रोड्युसर वगैरे नाही आहे, काय करून केला हा सिनेमा ते मला माहिती आहे. मला या सिनेमातून मी म्हणतो मी शून्यातून परत जरी उभा राहिलो तरी मला काय फरक पडत नाही. मला एकच वाटतं की ह्या ज्या सिनेमातून काय येईल ते माझ्या तुमच्या माध्यमातून माझ्या अनाथ आत्महत्या केलेल्या शेतकरी बांधवांना, त्यांच्या कुटुंबांना आणि शहीद झालेल्या माझ्या फौजी माता भगिनींना हे आवाहन करतो की जेव्हा तुम्हाला कधी ह्या बाबाची तुम्हाला गरज वाटेल तर हा माझा फौजी चित्रपट आहे किंवा त्यातनं जे काही माझ्या आयुष्यात येईल ते मी त्यांच्यासाठी आनंदानं समर्पित करेल आणि पुन्हा पुन्हा शून्यातून शून्य होण्याचा प्रयत्न करेल. एवढंच बोलेल आणि आपल्या सगळ्यांची माफी मागतो उशीर झाल्याबद्दल. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही सगळेजण इथे वेळात वेळ काढून आलात. आम्ही आज सकाळी नाशिकचं प्रमोशन संपवून पुण्यात आलो. सो ते सगळे रेडिओ चॅनल्स वगैरे करून येईपर्यंत थोडा वेळ गेला, त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही आता ट्रेलर बघितला. मला इतकंच सांगायचं आहे की माझ्या थोडंसं भूमिकेबद्दल सांगतो. मी यात कॅप्टन चैतन्य मराठे या ऑफिसरची भूमिका करतो आहे. मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ऑफिसर, सॉरी, मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ऑफिसर आहे आणि त्याच्याभोवती विणलेली ही गोष्ट आहे. हा चित्रपट 2019मध्ये सुरू झाला होता. त्याची सुरुवात झाली, पहिलं शेड्यूल झालं आणि त्यानंतर कोविडचा कालखंड आला आणि चित्रपट बंद पडला होता. मग त्यानंतर मला असं वाटलं की आता कदाचित पुन्हा हे होईल की नाही, कारण अनेक मराठी चित्रपट आपण बघतो की जे सुरू होतात पण नंतर बंद पडतात. पण नाही, हा माणूस पुन्हा उभा राहिला. त्यांनी परत सगळे पैसे गोळा केले, परत सर्व साथीदार गोळा केले आणि पुन्हा चित्रपट कंप्लीट करायचा घाट घातला. आणि मला सगळ्यात सांगायचा आनंद वाटतो की त्यांनी प्रदर्शनापर्यंत हा चित्रपट आता ते घेऊन आलेले आहेत आणि आता यानंतर खरंच गरज आहे ती म्हणजे प्रेक्षकांनी त्याला उचलून धरण्याची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा चित्रपट करण्यामागचा एक आमचा सर्वांचा हेतू, मी असेन, प्राजक्ता असेल, संजय दादा असतील, त्यानंतर नागेश दादा असतील, हे सगळ्या जणांचा आमचा मेन पर्पज डेफिनेटली हा होता की एक शेतकऱ्याचा मुलगा ज्यांनी एका स्पॉट बॉयच्या लेवलपासून सुरुवात केली आणि आता तो हे करू पाहतोय. तर अशी शहरांबाहेरची लोकंही, अनेक टॅलेंटेड लोकं या क्षेत्रात येऊ पाहतात, काहीतरी करू पाहतात. त्यांना एस्टॅब्लिश होण्यासाठी जर आपल्याकडून काही थोडीशी मदत करता आली, आपण त्यांच्या सपोर्टला उभं राहिलो नाही तर कदाचित अशा लोकांना तो प्लॅटफॉर्म मिळू शकणार नाही, ती संधी मिळू शकणार नाही. आणि त्यांनीही स्वतःसाठी निर्माण केलेली संधी कुठेतरी त्यांना पुढच्या ॲव्हेन्यूज ओपन करण्यासाठी जर काही मदत करू शकणार असेल तर त्याचा एक भाग होणं, त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट करणं हे आम्हाला सर्वांना फार महत्त्वाचं वाटतं. आणि त्यामुळे अखेर 4-4.5 वर्षांनंतर हा चित्रपट आता प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. एका सैनिकाची गोष्ट आहे, एक अत्यंत इन्स्पिरेशनल स्टोरी आहे की आता आपण जनरली बघतो की शहरांमधनं सैन्यात भरती होणाऱ्या लोकांचं प्रमाण अतिशय कमी आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातलं सैनिक क्षेत्रात जी लोकं जॉईन होतात, सैन्यात जॉईन होणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे. घरटी एक माणूस पण सैन्यात असतो, पण शहरात हे प्रमाण कमी आहे, कारण शहरात कुठेतरी ते मोटिवेशनच कमी पडतं कदाचित. कारण सैन्यात भरती होणं म्हणजे अनिश्चितता, रिस्क या सगळ्या फॅक्टर्स जर लक्षात घेतल्या तर मुलं मला वाटतं हा चॉईस सहज चूज करतात की कुठली तरी कंपनीत जॉईन हो किंवा कुठल्या तरी एखाद्या मीडिया हाऊसला जॉईन हो, हा डेफिनेटली विचार करू शकतात. पण सैन्यात शहरातून जॉईन होणाऱ्या मुलांचं प्रमाण खूप कमी आहे. गावांमध्ये काही ठिकाणी ते आहे चांगलं. त्यामुळे मला ही स्टोरी खूप महत्त्वाची याच्यासाठी वाटते, कारण तशाच काही तरुणांची याच्यात गोष्ट आहे की जे सैन्यात जाण्यासाठी त्यांचा विचार चालला आहे पण कुठेतरी ते डायव्हर्टही होतात. त्यातल्या एका मुलाचा भाऊ आहे हा आणि तो येऊन त्यांना इन्स्पायर करतो आणि इव्हेंच्युअली ती मुलंही सैन्यात जॉईन होतात, त्याच्यासाठी प्रयत्न करू लागतात. सो एक इन्स्पिरेशनल जर्नी आहे. एका कणखर सैनिकाबरोबरच त्याची कणखर फॅमिली जर त्याच्या मागे उभी नसेल तर तो तिथे बॉर्डरवर जाऊन काही करू शकत नाही, त्याचं मन लागणार नाही, तो देशाची सेवा करू शकणार नाही. त्यामुळे जितका सैनिक महत्त्वाचा आहे तितकंच त्याचं कुटुंबही तितकंच महत्त्वाचं आहे, हेही पटवून देणारा हा सिनेमा आहे. आणि हा एक अतिशय स्तुत्य असा प्रयत्न घनश्याम दादांनी केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आता त्याच्या प्रदर्शनाची वाट बघतोय आणि तुमच्या माध्यमातून हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल एवढीही मी आपल्याला विनंती करतो.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांची माफी मागते, कारण लेट झालं, बऱ्यापैकी लेट झालं, म्हणजे 1 तास सव्वा तास लेट झालं सुरू करायला आपल्याला. पण धावपळच एवढी चालू आहे की काल नाशिकला प्रमोशन होतं जसं सौरभ दादा म्हणाला, आणि मी तर लिटरली 2 तास झोपले फक्त, आणि आता तुम्हा सगळ्यांच्या इथे यायच्या आधी फक्त सँडविच खाऊन आले. <laughs> ते माझं दुपारचं जेवण होतं. पण तुमच्या सगळ्यांचं इथे कौतुक करते, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते इथे फौजीच्या संपूर्ण टीमकडून. फौजी हा चित्रपट ऑफकोर्स नावावरूनच आहे की तो एका फौजी बांधवांच्या जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट आहे. याच्यामध्ये फार अत्यंत महत्त्वाची माझी भूमिका आहे, ती म्हणजे एका फौजीच्या पत्नीची भूमिका मी याच्यात साकारते. सुनंदा नाव आहे भूमिकेचं. जी मुलगी, तिचं स्वप्नच असं आहे की तिला जर लाईफ पार्टनर म्हणून कोण हवा असेल तर तिला फौजी बांधवच हवा आहे. आणि तिचं ते स्वप्न का आहे तर हे तुम्हाला चित्रपटात बघायला मिळणार आहे की तिचं ते स्वप्न का आहे. म्हणजे नॉर्मली आता जर मुलींपुढे ऑप्शन ठेवले की तुला कुठला लाईफ पार्टनर पाहिजे, एक ऑप्शन असा असतो की खूप वेल सेटल्ड, खूप चांगल्या पगाराचा, नोकरीचा असलेला, 8 तास जॉब आहे, एसीत त्याचं काम आहे. आणि दुसरीकडे आपले शेतकरी बांधव किंवा फौजी बांधव की ज्यांची तशी काही आर्थिक स्थिरता आपल्याला दिसत नाही. पण मला आवर्जून सांगावंसं वाटतं की जी महामारी आपण 100 वर्षांतून एकदा येणारी जी महामारी अनुभवली ती म्हणजे लॉकडाऊनची. तर या लॉकडाऊनच्या महामारीत फक्त 2 घटक चालू होते, ते म्हणजे एकतर शेतकरी बांधव आणि दुसरे म्हणजे देशाच्या सीमेवर अखंड कार्यरत असणारे फौजी बांधव. बाकी सर्व बिझनेस ठप्प झाले होते, काय करायचं कोणाला समजत नव्हतं. आणि हे दोन खूप महत्त्वाचे घटक आहेत आपल्या देशासाठी, आपल्या संपूर्ण जगासाठी मी असं म्हणेन. त्यामुळे हे फौजी बांधव आणि या शेतकरी बांधवांनाच लग्नासाठी मुली मिळत नाहीत. पण हिचं स्वप्नच असं आहे या सुनंदाचं की तिला जर कोणी लाईफ पार्टनर म्हणून हवा असेल तर तो फौजी बांधवच हवा आहे. मग त्याच्यानंतरची जी जबाबदारी आहे की बाबा कित्येकदा आई वडील विचार करतात जेव्हा एखाद्या फौजीचं स्थळ येतं की बाबा कधी गोळी लागून हा मुलगा आपले प्राण सोडेल किंवा मृत्यू समोर येईल आणि कधी सगळं संपून जाईल, तिचा संसार उद्ध्वस्त होईल, अशा हेतूने कित्येकदा फौजी बांधवांना नाकारलं जातं. पण आता या आपल्या चित्रपटात काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे सुनंदा ही अशी आहे की जी खूप स्ट्रॉंगली फॅमिलीला सपोर्ट करते, स्वतः खूप स्ट्रॉंगली उभी राहते आणि ती तेवढीच पॉझिटिव्हली स्ट्रॉंगली एका फौजीला सुद्धा म्हणजे तिच्या नवऱ्याला सुद्धा खूप सपोर्ट करते. कारण मी असं म्हणते की फौजी हे लाखात एक असतात, पण त्यांची जी पत्नी असते तर ती 10 लाखात एक असते. त्यामुळे किती जबाबदारीची ही भूमिका आहे, किती ताकदीची ही भूमिका आहे हे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहे. खरं तर मी याच्या आधीची जी भूमिका साकारली महाराणी येसुराणी साहेबांची, तर ती सुद्धा अशाच पद्धतीची एक भूमिका होती मी असं म्हणेन. कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 29 वर्ष या राजस्त्रीनं औरंगजेब बादशाहच्या कैदेत घालवले आणि अशाच धाटणीचा असलेला हा रोल खरं तर आहे की सुनंदा, की जिला माहिती नाही आहे की तिचा जो फौजी आहे तर तो कधी या जगाचा निरोप घेईल, पण तिला एक विश्वास आहे की आपला फौजी हा देशसेवेसाठी लढतोय आणि स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या सगळ्या सुखांचा त्याग करून तो फक्त आणि फक्त देशसेवेसाठी तिथे कार्यरत आहे, अखंडपणे तो तिथे लढत आहे. त्यामुळे किती महत्त्वाची भूमिका या चित्रपटात आहे आणि ती ऑफकोर्स घनश्याम सरांनी ती डिझाईन केली, ती माझ्यासाठी लिहिली. खरं तर या प्रोजेक्टला मी खूप अगदीच शेवटाला जॉईन झाले. 2019ला ह्या चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं, पण मी अगदी लास्ट शेड्यूलला म्हणजे 2022ला या चित्रपटाला जॉईन झाले. पण सरांचा खूप विश्वास होता की मी ती भूमिका खूप छान पद्धतीने साकारू शकते आणि खूप तगडे कलाकार आहेत आपल्या फिल्ममध्ये, म्हणजे सौरभ दादा आहे, संजय खापरे सर आहेत, नागेश भोसले सर आहेत, अरुण नलावडे सर आहेत, अश्विनी कासार आहे, 2 नॅशनल अवॉर्ड विनिंग ॲक्टर आहेत, स्वतः डिरेक्टर प्रोड्युसर असून घनश्याम सरांचा खूप मेजर त्याच्यात रोल आहे. त्यामुळे इतके सगळे senior artist Marathi film इंडस्ट्रीमध्ये या चित्रपटाला लाभलेले आहेत. त्यामुळे हा चित्रपट नाही तर एक छान प्रॉडक्ट तयार झाला आहे मी असं म्हणेन. आणि 30 ऑगस्टला हे प्रॉडक्ट तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. खूप वेगवेगळ्या धाटणीचे प्रत्येकाचे रोल आहेत. घनश्याम सरांचं कौतुक या ठिकाणी मला करावं असं वाटतं की एक स्पॉट बॉयपासून ते आता एक उत्तम डिरेक्टर, एक उत्तम प्रोड्युसर असा त्यांचा प्रवास आहे. आणि हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, कारण त्यांचे कष्ट या चित्रपटासाठी आम्ही बघितलेले आहेत. म्हणजे मी आत्ता काल परवाच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की पायात चप्पल नव्हती त्यांच्या पूर्ण शूटिंग आम्ही करत असताना चित्रपटाचं, किंवा एक सीन आम्ही करत होतो फलटणला या चित्रपटाचं काही शूटिंग झालं तर तिथे नदीच्या काठी सीन करत असताना म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपल्याला डे लाईटमध्ये शूट करायचं आहे आणि जेव्हा संध्याकाळची वेळ येते तेव्हा डे लाईट तर संपून जातो आणि आपल्याला ती लाईट तर हवी असते, तो सीन तर कंप्लीट करायचा असतो, मग काय करायचं? तर सरांची इतकी धावपळ चालू होती. आम्ही त्यावेळेस रनिंग ब्रेक केला, म्हणजे ज्याला जसा वेळ मिळेल त्यांनी तसं पटकन जेवण करून घ्यायचं. तर सर लिटरली हातात बाजरीची भाकरी, त्याच्यावर मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याची चटणी असं हातात लिटरली घेऊन ते एक एक तुकडा तोडत ते तोंडात टाकत होते. म्हणजे त्यांचं या फिल्म मागे असलेलं डेडिकेशन, चिकाटी, जिद्द ही खूप जास्त होती आणि त्यांचा तो इन्स्पिरेशनल प्रवास आम्हाला आज इथपर्यंत घेऊन आला. म्हणजे जसं की सौरभ दादाने उल्लेख केला की अनेक चित्रपट मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले की ते बनतात पण ते प्रेक्षकांसमोर येत नाहीत. प्रेक्षकांसमोर आले तर तितक्या ताकदीने त्या स्पर्धेमध्ये उतरत नाही. पण सरांचं फार कौतुक आहे, म्हणजे गणेश वरकुटे सरांसारखे PR आपल्याला या चित्रपटाला लाभलेले आहेत किंवा इतके छान प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत. आम्ही रोज एका ठिकाणी पळतोय प्रमोशनसाठी, रोज एका सिटीमध्ये आम्ही प्रमोशन करतोय. त्यामुळे ही काही जी जिद्द आहे, ही काही जी धडपड आहे, तर ती फक्त यासाठीच आहे की खूप मनापासून बनवलेला हा चित्रपट आहे फौजी आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा. म्हणजे मी या ठिकाणी आवर्जून एक सीन सांगेन की जो आम्ही शूट करत होतो. माझा शूटिंगचा पहिलाच दिवस होता आणि पहिलाच सीन होता की ज्याच्यामध्ये कॅप्टन चैतन्य मराठे हा देशसेवेसाठी शहीद होतो आणि त्या कॅप्टन चैतन्य मराठेची अंत्ययात्रा निघते. लिटरली मन हृदय हेलावून टाकणारा तो सीन होता. ती अंत्ययात्रा निघते आणि किंबहुना तुम्ही सुद्धा सगळ्यांनी बघितलं असेल की मेन आर्टिस्ट सोडल्यानंतर बाकीचे जे सगळा जो क्राऊड असतो तो ज्युनियर ॲक्टर्सचा असतो, पण आपल्या चित्रपटामध्ये ना सगळे रिअलिस्टिक सरांनी दाखवलंय. म्हणजे आपण कुठे ज्युनियर ॲक्टर्स तिथे बोलवले नव्हते, तर जे रिटायर्ड पोलीस ऑफिसर्स होते, रिटायर्ड आर्मी ऑफिसर्स होते किंवा ज्या वीर पत्नी आहेत, माता भगिनी आहेत की ज्यांनी आपला मुलगा गमावला, ज्यांनी आपला नवरा गमावला, अशा खऱ्या खुऱ्या जाणीव असणाऱ्या माता भगिनी आम्हाला तिथे आमच्या सहकलाकार म्हणून लाभल्या. तर ती अंत्ययात्रा जेव्हा निघते तेव्हा एक एक जण येऊन त्या अंत्ययात्रेचं दर्शन घेतं, त्या देहाला नमस्कार करतं. कारण तुम्ही बघितलं असेल जेव्हा एखादा जेव्हा फौजी शहीद होतो तेव्हा त्याची अंत्ययात्रा ही फार वेगळ्या पद्धतीनं काढली जाते. देशाचा एक तो झेंडा असतो आणि लिटरली अंगावर काटा येणारा तो सीन होता. माझी जेव्हा वेळ येते की मी त्या देहाच्या जवळ जाते तेव्हा ती 2 मिनिटं फक्त स्तब्ध बसते आणि त्याच्यानंतर तिने जो काही हंबरडा फोडायला सुरुवात केली की तुम्ही आपल्या मुलाला प्रॉमिस केलं होतं की तुम्ही बर्थडेला एक छोटी बंदूक घेऊन याल म्हणून, आणि तुम्ही प्रॉमिस केलं होतं की या दिवाळीला तुम्ही छान छान गिफ्ट घेऊन याल म्हणून, सो आता आम्ही करायचं काय?
आता मी नवरा म्हणून कोणाकडे बघायचं किंवा आता आपल्या मुलांना वडील किंवा बाबा कोणाला म्हणायचं, आणि हा सगळा हंबरडा ती फोडते आणि लिटरली सांगते. तो सीन संपल्यानंतर त्या ज्या माता भगिनी होत्या तर त्या येऊन माझं सांत्वन करत होत्या, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात ते सगळं अनुभवलं होतं. त्यामुळे इतक्या ते रिअलिस्टिक लेवलला सरांनी शूटिंग केलं. आणि सरांचं पण एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की जेव्हा मी या चित्रपटाचं डबिंग करत होतो तेव्हा तो जो शेवटचा सीन अंत्ययात्रेचा मी जो आता तुम्हाला सांगितला, तर तो मी सीन डब करत असताना सर स्वतः रडत होते. म्हणजे एका रूममध्ये मी डबिंग करत होते आणि दुसऱ्या रूममध्ये सर अक्षरशः ढसाढसा रडत होते. त्यामुळे हा चित्रपट चित्रपटगृहात बघत असताना शेवटचे 20 मिनिटं प्रेक्षक फक्त स्तब्ध बसून राहणार आहेत, खिशातला रुमाल काढून ते डोळ्याला लावणार आहेत. इतक्या ग्रँड लेवलचा आणि इतका कळकळीनं बनवलेला हा चित्रपट आहे. त्यामुळे आता आम्ही तर प्रामाणिकपणे कष्ट केलेले आहेत, जबाबदारी तुम्हा सगळ्या पत्रकारांवर आहे की हा चित्रपट खूप छान पद्धतीनं तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा.